Smart Ahmednagar News.
अहमदनगर जामखेड येथील अनुसूचित जाती जमाती नवाबौद्ध मुलांच्या निवासी शाळेतील भयंकर वास्तव आलं समोर. जामखेड, जिल्हा अहमदनगर येथील अनुसूचित जाती जमाती आणि नवाबौद्ध मुलांच्या निवासी शाळेत लहान विद्यार्थ्यांना बेदम मारहाण होत आहे. लहान मुलांवर मोठ्या विद्यार्थ्यांकडून रॅगिंगच्या नावाखाली बेदम मारहाण आणि शारीरिक मानसिक शोषण होत आहे. ही मुले येथे शिक्षणासाठी आली आहेत, पण त्यांना मिळत आहे अमानुष अत्याचार. मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे या घटना घडत आहे. कोणत्याही अधिकाऱ्याचे या गंभीर घटनेकडे लक्ष नाही. मुख्याध्यापक आणि शिक्षक मुलांकडे लक्ष देत नाही. वॉर्डन कुठे आहे? त्यांच्याकडून कोणतीही देखरेख नाही. शाळेतील विद्यार्थ्यांच्या अनुदानाच्या पैशांवर मुख्याध्यापक आणि कर्मचारी डल्ला मारत असल्याचा गंभीर आरोप आहे. मुलांच्या सह्यांचा गैरवापर करून बँकेतून पैसे काढले जात आहे. मुलांच्या रूममध्ये काय चाललंय याकडे कोणाचं लक्ष नाही. मुले आरडत ओरडत असतानाही त्यांचा आवाज कोणाला ऐकू येत नाही. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी देखील दखल घ्यावी. अनुसूचित जाती जमातीवर हा अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. सामाजिक न्यायाची ही अवस्था आहे का? दलित नवाबौद्ध मुलांना वसतिगृहात जनावरांसारखं कोंडलं जात आहे. तुम्ही खुलताबादच्या नामकरणात आणि इतर किरकोळ गोष्टींमध्ये अडकले आहेत, पण या मुलांच्या सुरक्षेचं काय? सामाजिक न्याय विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आमदार रोहित पवार यांना आव्हान. जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून तुम्ही दलितांच्या मतांचा आदर करता, पण त्यांच्या मुलांच्या वसतिगृहातील सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? आजपर्यंत तुम्ही एकदा तरी या शाळेची पाहणी केली आहे का? ही मुलं तुमच्या मतदारसंघात राहतात, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी तुमची नाही का? मुख्यमंत्री महोदय, कृपया लक्ष द्या. राज्यात रस्त्यावरील सिग्नल तोडणाऱ्यांसाठी सीसीटीव्ही आणि कंट्रोल रूम आहे. गोशाळांनाही सुरक्षा आहे. मग दलित मुलांच्या वसतिगृहांचं काय? त्यांचं शारीरिक मानसिक शोषण होत आहे, त्यांना सीसीटीव्ही सुरक्षा का मिळू नये? आमची सम्राट अशोक सेनेची मागणी, तात्काळ चौकशी करावी. मुख्याध्यापक, शिक्षक, वॉर्डन आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करा. सीसीटीव्ही सुरक्षा, राज्यातील सर्व सरकारी वसतिगृहांमध्ये सीसीटीव्ही बसवून त्याचा कंट्रोल सामाजिक न्याय विभागाकडे द्या. संजय शिरसाट दखल घ्या. मुख्यमंत्री दखल घ्या. न्याय मिळालाच पाहिजे, हेच आमचे मागणे. अन्यथा विरोधात मोठी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा. या घटनेचा जाहीर तीव्र निषेध करतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. दलित मुलांच्या सुरक्षेसाठी लढा. वसतिगृहात सीसीटीव्ही हवं, सामाजिक न्याय हवा. सम्राट अशोक सेना.
आठवी नववीतल्या विद्यार्थ्याला सुद्धा या ठिकाणी जातीचे चटके सहन करावा लागत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. निवासी शाळेतील शिक्षक प्राध्यापकांनी या घटनेची दखल घ्यावी. विद्यार्थ्यांचा हा आक्रोश इथल्या प्राध्यापकांना दिसत नाही का? एवढ्या मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांना मारहाण होते, यांचं शारीरिक शोषण होते, या विद्यार्थ्यांना मानसिक त्रास दिला जाते, पण तरी सुद्धा यावर कोणी बोंबलायला तयार नाही. जामखेडच्या या निवासी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना, प्राध्यापकांना मी आवाहन करतो की महाराष्ट्रभर सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला, तात्काळ याची दखल घ्यावी. नवबौद्ध विद्यार्थ्याला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. अनुसूचित जाती जमातीवर हा अन्याय अत्याचार संविधानाच्या विरोधात आहे. बाबासाहेबांनी अनुसूचित जाती जमातीच्या हक्कासाठी ॲट्रॉसिटी ऍक्ट कायदा तयार केला. या ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या विद्यार्थ्यांच्या पैशावर गल्ला मारण्याचं काम तिथले शाळेचे प्राध्यापक व इतर कर्मचारी, शिक्षक, अधिकारी करत आहेत. तात्काळ या विद्यार्थ्याला न्याय देऊन ज्या ठिकाणी हे विद्यार्थी निवास करतात त्या ठिकाणी कॅमेरे लावण्याचं काम केलं पाहिजे. या विद्यार्थ्यांवर होत असलेला अन्याय रोखण्यासाठी मोठं पाऊल उचललं पाहिजे. एवढं मोठं प्रकरण जामखेड अहमदनगरमध्ये घडते तरी सुद्धा त्या कॉलेजचे, त्या निवासी ठिकाणचे अधिकारी कर्मचारी झोपा घेत होते काय? या विद्यार्थ्याला या एवढं मोठ्या प्रमाणात मारहाण केला जात आहे, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होते. एकाही प्राध्यापकाची, शिक्षकाची यावर प्रतिक्रिया नाही. हे अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध तरुण कसे शिक्षण घेत असतील, कसे त्या ठिकाणी राहत असतील, काय खात असतील? अशा पद्धतीनं जर या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असतील तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी CCTV footage लावून हा सगळाचा सगळा प्रकार समोर आणण्याचं काम केलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला मी मागणी करतो की निवासी शाळा अनुसूचित जाती जमातीच्या ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरे लावले पाहिजेत. त्या विद्यार्थ्यांवर होत असलेल्या अन्यायाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. समाज कल्याणचे मंत्री संजय शिरसाट यांना सुद्धा मी मागणी करतो की समाज विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांवर हा अन्याय तुम्ही रोखण्याचं काम केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं अनुसूचित जाती जमातीवर या ठिकाणी हा जो अन्याय चालू आहे याला रोखण्याचं काम समाज कल्याणच्या मंत्री संजय शिरसाट यांनी केलं पाहिजे.
या विद्यार्थ्याला या ठिकाणी बेदम मारहाण केल्या जात आहे. या विद्यार्थ्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात आहे. अनेक प्रचंड हाल बेहाल प्लॅन केला, मास्टर माइंड कोण आहे त्याचा सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी आम्ही आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतो. अन्यथा यासाठी आम्ही महाराष्ट्रभर मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो. संजय शिरसाटनी तात्काळ याची दखल घेतली पाहिजे. समाज कल्याण विभागाने अनुसूचित जाती जमातीला न्याय देण्याची भूमिका घ्यावी हे अपेक्षा करतो, मागणी करतो.